नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. तनसाचे 11 ढीग जळून खाक, पशुपालकांपुढे जनावरांच्या वैरणाचा यक्षप्रश्न, शासनाकडे मदतीची मागणी. गावालगतच्या मोकळ्या शेतात वैरणासाठी ठेवलेल्या तनसीच्या ढिगाऱ्यांना अचानक लागलेल्या आगीत तनसीचे 11 ढीग जळून खाक झाल्याची घटना घडली. सदर घटना दिनांक 14 जून रोजी दुपारी 4:30 वाजताच्या सुमारास लाखनी तालुक्यातील केसलवाडा वाघ येथे घडली. केसलवाडा वाघ ते अड्याळ मार्गावर गावालगत रिकामे शेत आहे. या ठिकाणी गावातीलच पशुपालक ओमशंकर चेटुले, संजय दखने, गणेश वाघाय, वासुदेव चेटुले, भाऊराव ढेंगे, ओमशंकर वाघाय, दीपक दखने, संदीप दखने, शंकर ढेंगे आदींचे तणस ढीग ठेवलेले होते. घटनेच्या दिवशी दुपारी अचानक या ढिगांना आग लागली. बघता बघता आगीने रौद्र रूप धारण केले. दरम्यान गावातील सरपंच स्वप्नील बोरकर हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि लाखनी येथील अग्निशमन दलाची गाडी बोलवली. अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली खरी, मात्र आग आटोक्यात आणेपर्यंत सर्व 11ही तनसीच्या ढिगाऱ्यांची राख रांगोळी झाली होती. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. विशेष म्हणजे आग वेळीच आटोक्यात आणल्याने शेजारील घरापर्यंत आग पोहोचू शकली नाही. या घटनेत पशुपालकांचे अंदाजे 1 लक्ष रुपयांचे नुकसान झाले असून जनावरांच्या वैरणाचा गंभीर प्रश्न पशुपालकांपुढे उभा ठाकला आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने मदत द्यावी अशी मागणी येथील सरपंच स्वप्नील बोरकर यांनी केली आहे.